नमस्कार. वडवणी तालुक्यामध्ये अ, बाहेगव्हाण या ठिकाणी पांडुरंग डांबे यांच्या शेतातील अ, बाग ही उद्ध्वस्त करण्याच्या त्यांनी साठी जेसीबीनं उपटून टाकत आहेत, कारण पाणी नाही, पाण्याचा अभाव आहे आणि पाणी नसल्यामुळं एवढी मोठी बाग या ठिकाणी पांडुरंगजी डांबे उपटून टाकत आहेत. या घडीची आत्ताची सर्वात मोठी बातमी आपण एस एम न्यूजवर पाहत आहात. सर्वात महत्त्वाची बातमी आहे, पांडुरंग डांबे यांनी लिंबोणीची बाग अक्षरशः जेसीबीच्या सहाय्यानं उपटून टाकण्याचं काम हाती घेतलेलं आहे. हे दुर्दैव आहे शेतकऱ्याचं, महाराष्ट्रातील शेतकऱ्याचं दुर्दैव आहे, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. सरकारनं याची काळजी घ्यावी, याच्यावर विचार मंथन करावं आणि सहकार्य करावं, मदत करावी.